नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपंचमी होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका आणि जिल्हा बीड इथले मुख्याध्यापक कचरू चांभारे सर यांनी या निमित्ताने नागपंचमीचा सांगितलेला इतिहास, त्याचं महत्त्व आणि त्यांच्या लहानपणच्या या काही आठवणी. चला तर मग ऐकूयात आज नागपंचमी. श्रावण मास हा सण उत्सव आणि व्रतवैकल्य, उपवासाची विपुलता असलेला महिना आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि इथले अनेक सण उत्सव शेतीशी निगडीत आहेत. नागपंचमी हा सणसुद्धा शेतीशी घट्ट नातं सांगणारा आहे. श्रावण महिन्यातील पहिला मोठा सण म्हणजे नागपंचमी. श्रावणापर्यंत पाऊसधारा पिऊन धरती मुरमुर तृप्त झालेली असते. तिची ही तृप्तता बहारदार पिकांनी, हिरव्यागार सृष्टीने, खळाळत्या निर्झर नद्यांनी ओथंबून वाहताना दिसते. पेरणी, खुरपणी यासारख्या कष्टाच्या कामातून शेतकरी दादा थोडा निवांत झालेला असतो, तेव्हा हा सण येतो. नाग या शब्दाचा साप प्राण्याशी संबंध जोडून नागपंचमीला साप या प्राण्याचा सण असंही प्रतिबिंबित केलं आहे. पण काही इतिहासकारांच्या मते बौद्धकालीन राजे हे गणतंत्र पाळणारे आणि पशुपालक कृषी संस्कृतीचे पाईक होते. नाग हे मानवी वंशातील प्रगत लोक होते. अनंत, वासुकी, तक्षक, कर्कोटक, ऐरावत या पाच नागराजांच्या स्मृतीत नागपंचमी साजरी केली जाते. श्रीकृष्ण आणि कालिया मर्दन यांचा संबंधही नागपंचमीशी आहे. नगरांच्या नावात, व्यक्तींच्या नावात नाग शब्द असणं ही नागवंशाची राजमान्यता आणि लोकमान्यता आहे. काळाच्या ओघात सण उत्सवांचे संदर्भ बदलत गेले. नाग प्रतिमेची पूजा करणं हा नागपंचमीचा महत्त्वाचा विधी आहे. अलीकडच्या काळात नागपंचमीचा संबंध झोक्याशी दिसून येतो. दीपावली हा सणसुद्धा खूप प्राचीन आहे. फटाके खूप नंतर आलेले आहेत. तसंच नागपंचमी सण प्राचीन आहे, झोका नंतर आलेला आहे. पण सध्या नागपंचमी आणि झोका इतके एकरूप झालेले आहेत की आपण त्यांचा वेगवेगळा विचारच करू शकत नाही.
म्हणजे झोक्यावर बसू खुदखुद हसू किंवा वारा येई भरभर झोका जाई वरवर किंवा माझा झुला झाडाला टांगला हे गीत असो किंवा झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, सकाळच्या उन्हात या झोके घेऊ चला, झुले बाई झुला माझा झुले बाई झुला, अशा झुल्यांशी संबंधित कितीतरी कविता मनात तरळून जातात. दूध का कर्जमधला नायकाच्या बरोबरीचा साप, नागिण, नागमणी, निगाहे, शेषनाग, नगिना, हिरवा चुडा सुवासिनीचा अशा कितीतरी चित्रपटात अनेक गाण्यात नागाचं गारूड आहे. कथा कादंबरीतही नाग आहे. वळणसुद्धा बघा ना, नागमोडी असतं. गतिमान जीवन जगताना जीवन पद्धती थोडी बदलली आहे. सणांची संस्कृती आणि वारसा ग्रामीण भागात अजूनही जपला जातोय. काही संदर्भ थोडेफार बदलले आहेत. पारंपरिक सणाच्या दिवशी बालपणीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. नागपंचमी दिवशी लहान मुलांना झोक्याचं प्रचंड आकर्षण असतं. काही मुलं तर दोन तीन दिवसापासूनच झोके बांधतात. नागपंचमी आणि नवविवाहित तरुणी यांचाही जवळचा संबंध आहे. पूर्वीच्या काळी सर्रास बालविवाह होत असत. उन्हाळ्यात लग्न उरकली की शेतीचा हंगाम सुरू होई. या धांदलीत नवविवाहितेला माहेरी जाण्याची हक्काची संधी म्हणजे नागपंचमी. सुखदुःखाची देवाणघेवाण म्हणजे नागपंचमी. परीला नवे पंख फुटल्याप्रमाणे ही नवतरुणी झोक्यावर बागडते, गाते, आपलं मन मोकळं करते. नागपंचमी निमित्तानं माझ्या लहानपणीच्या काही झोक्याच्या आठवणी आज लिहितोय. ग्रामीण भागात त्या त्या ठिकाणाला असलेल्या नावावरून झोके ओळखले जातात. झोक्याचं प्रचंड आकर्षण असायचं त्या काळी, म्हणजे साधारण पंचवीस तीस वर्षापूर्वीचे झोके आज असतील की नाही माहिती नाहीये. माझ्या मनात पिंगा घालणारा पहिला झोका म्हणजे आमच्या घराजवळचा सुतारवाड्यातील झोका. माझा वर्गमित्र एकनाथ भालेकर याच्या वाड्यातील मोठ्या लिंबाच्या झाडाला हा झोका असायचा. आमच्या गल्लीतील नवविवाहित माहेरवासी मुलींना इथला झोका खेळणं म्हणजे मानाचं पान वाटे. पंचमीचे पाच झोके म्हणत म्हणत कितीतरी वेळ झोके चढवले जात. मुलींच्या झुंडीच्या झुंडी इथं झोका खेळत असत. या झुंडी मग शंकर लेंडाळ नाना यांच्या घरासमोरील खाटीक वाड्यात यायच्या.
कुण्याकाळी तिथे खाटीक राहून गेला असेल, पण आज तिथं माळी समाज वास्तव्यास आहे, पण खाटीकवाडा हेच नाव कायम आहे. येसमाडीच्या झाडाला तिथे झोका असायचा. गावातील आणखीन एक मोठा झोका म्हणजे माझे वर्गमित्र आप्पा भिकारी. भिकारी हे त्याचं आडनाव आहे हं, पण माझा बालमित्र आप्पा आडनावाने भिकारी असला तरी अभ्यास आणि ज्ञानाने खूप श्रीमंत आहे. त्याच्या घरामागील लिंबाच्या झाडाचा झोका, स्वर्गीय मोहनराव चव्हाण आणि स्वर्गीय भाऊसाहेब लेंडाळ यांच्या घरामागील झोकेही याच रांगेत येतात. शाळेशेजारच्या मुस्लिम स्मशानभूमीतला झोका, बाबासाहेब पांढरे यांच्या घरामागच्या उतारावर असलेला मातंगवाड्यातील झोका, ढोकीवरील लाकड्या मशीन परिसरातील लोखंडी साखळीचा झोका, गावालगतच्या तांड्यातील नानू पवाराच्या घराजवळचा झोका, बौद्ध विहाराजवळील दगडू निसर्गंध यांचा झोका, आमच्या धनगरवाड्यातील माझा चुलत भाऊ भाऊसाहेबाने बांधलेला झोका, निरनिराळ्या बागांमधील मोठे झोके असे काही झोके आजही मनात जसेच्या तसे आकाशी झेपावत आहेत. झुल्याच्या निमित्तानं गावभर फिरून यायला मिळायचं. झोका खेळून खेळून हात लाल होत असत, पण मेहंदीची लाली आणि झोका खेळून हात लाल झालेला या दोघांची रंगसंगती इतकी परस्पर पूरक की हाताला फोड आले तरी सुखच वाटावं. आज सहज आणि रोजच उपलब्ध असलेली गव्हाची चपाती त्या काळी फार दुर्मिळ होती. चपाती, आमटी भात, थोडाफार कांदा टाकून केलेले भजे ही पंचमीचीच सर्वोच्च मेजवानी असे. पण पंचमीच्या दिवशी खाण्यात अजिबात लक्षच नसायचं. आमचं एकच काम, मस्त झोक्यावर बसून राहायचं. एकट्यानं तर कधी दुहेरीनं झोका चढवणं. मोठे मित्र आले तर त्यांच्या पायाशी झोक्यावर बसणं. झोका चढवताना चालू झोक्यात झाडाचा पाला तोंडात तोडून आणणं ही झोका चढवण्याची सर्वोत्तम उच्च पातळी असायची. पंचमी जवळ आली की आम्ही मित्र एकमेकांना झोका खेळायला यायचे निमंत्रणही देत असू. चोहीकडे हिरवळ, शेतातील हिरवीगार नवजात पिकं, श्रावणात खळखळून वाहणाऱ्या नद्या, गावातील भरगच्च झाडी, लिंबाच्या जोडीला वड पिंपळ बाभळीचे झाडं हे निसर्गनिर्मित वैभव आमच्या पिढीनं मस्त अनुभवलंय. शहरातील सण फक्त खाण्यापुरते उरलेत. पंचमीला आलेल्या माहेरवाशिणी पुढचे दहा दिवस माहेरीच राहत असत आणि भावाला राखी बांधूनच जात असत.
आता बराच बदल झालाय. पंचमी झाली की लगेच बहीण सासरी जायला निघते आणि राखी पौर्णिमेला भाऊच बहिणीकडे उभ्या उभ्या जाऊन राखी बांधून येतो. मामाचा गाव पायाखाली घालायचा हक्काचा दिवस म्हणजे पंचमी. कथेतील मामाच्या चिरेबंदी वाड्याला आता खरोखरच चिरा पडल्यात. मामाची बायको सुगरण असायची. तूप पोळी शिकरण द्यायची. दुधाचा काला कोपरापासून चाटायला मजा वाटायची. ते हातावरचे ओघळ अगदी हवे हवेसे वाटायचे. मामाची बायको सुगरण, रोज रोज केळी शिकरण. <laughs> किती मजेशीर आणि सुखद गीत आहे ना हे. टांगलेला झोका मनात हिंदोळ्या घेतोय. वर खाली येताना आठवणीचे इमले वर चढवतोय. झोका बांधण्यासाठी आम्ही जेवढे आग्रही असायचो तसं आता मुलं आग्रह धरत नाहीत, ही खंत आहे. सणांचं महत्त्व जाणून घेत समाजहिताच्या आणि समाजाला पोषक असलेल्या संस्कृती परंपरांचा आपण आदर करायला हवा. नागपंचमी हा सदाबहार सण आहे. चला तर मग श्रावणात येणाऱ्या यासारख्या विविध सणांचा उत्सव साजरा करूयात.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.